हा उदाहरण पहा पुन्हा एकदा. तर सेक चा चौथा घात ए कंसात 1 वजा साइनचा चौथा घात ए वजा 2 टॅन वर्ग ए बरोबर 1 बरोबर 1. हा, आता हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. सिद्ध करत असताना आपल्याला सुरुवातीला इथे डावी बाजू लिहून घ्यायची आहे. डावी बाजू पहा, डावी बाजू बरोबर किंवा LHS म्हणून आपण लिहू शकतो. LHS बरोबर सेकचा चौथा घात ए कंसात 1 वजा साइनचा चौथा घात ए कंस पूर्ण वजा 2 टॅन वर्ग ए. तर आता आपल्याला इथे सुरुवातीला सेकचा चौथा घात ए आहे, त्यांनी इथे प्रत्येक पदाला गुणायचं आहे, प्रत्येक पदाला गुणायचा आहे. आता पहा, प्रत्येक पदाला आपण गुणू, बरोबरच्या खाली बरोबर चिन्ह, सेकचा चौथा घात ए गुणिले 1, सेकचा चौथा घात ए. आता याचा आणि याचा गुणाकार करायचा आहे, एकच वजा चिन्ह आहे त्यामुळे गुणाकाराला वजा चिन्ह येणार. सेकचा चौथा घात ए, सेकचा चौथा घात ए गुणिले साइनचा चौथा घात ए, साइनचा चौथा घात ए आणि हे वजा 2 टॅन वर्ग ए, 2 टॅन वर्ग ए. ओके, आता पुढची स्टेप पहा. आता इथे आपल्याला किमती ठेवायच्या आहेत. सेक आणि कॉस हे एकमेकांच्या गुणाकार व्यस्त आहेत, त्यामुळं सेक ए बरोबर 1 छेद कॉस ए. लक्षात घ्या, सेक ए सूत्र आपण लिहू शकतो 1 छेद कॉस ए, 1 छेद कॉस ए. ओके, आणि इथे टॅन ए आहेत पहा, त्याची पण आपण किंमत ठेवू शकतो. टॅन ए ची किंमत काय ठेवू शकतो? टॅन ए बरोबर साइन ए छेद कॉस ए, साइन ए छेद कॉस ए. तर या किमती आपल्याला आता इथे ठेवायच्या आहेत. पहा, आता इथे किमती ठेवायच्या आहेत. सेक चा चौथा घात ए आहे, त्यामुळे इथे चौथा घात येईल, म्हणजेच 1 छेद कॉसचा चौथा घात ए, कॉसचा चौथा घात ए वजा 1 छेद कॉसचा चौथा घात ए, कॉसचा चौथा घात.
गुणिले साईनचा चौथा घात ए, साईनचा चौथा घात ए वजा 2. आता इथे किंमत ठेवायची आहे पहा, वर्ग असल्यामुळे वर्ग करायचा इथे, म्हणजेच साइन वर्ग ए छेद कॉस वर्ग ए, छेद कॉस वर्ग ए. तर इथे आपण ज्या किमती ठेवलेल्या आहेत तर त्या पुढे कंसामध्ये लिहिलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. ओके, आता पुढची स्टेप पहा. आता पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे पहा. तर हे साईनचा चौथा घात ए आहेत, याने या अंशाला म्हणजेच 1 ला गुणणार आहोत आणि हे 2 आहेत, ह्या 2 न या अंशाला गुणणार आहोत. आपल्याला काय पायरी मिळेल पहा, 1 छेद कॉसचा चौथा घात ए, कॉसचा चौथा घात ए वजा इथे साईनचा चौथा घात ए न 1 ला गुणायचा आहे, साईनचा चौथा घात ए छेद कॉसचा चौथा घात ए, कॉसचा चौथा घात ए वजा ह्या दोन्ही वरती गुणायचं आहे, म्हणजे 2 साइन वर्ग ए छेद कॉस वर्ग ए, कॉस वर्ग ए. ओके, आता इथे वजाबाकी करायची आहे. कोणती वजाबाकी करायची आहे लक्षात येते का पहा. एवढीच मी वजाबाकी करणार आहे, पहिल्या दोन पदांची इथे वजाबाकी करणार आहे. आता ही वजाबाकी करत असताना छेद समान आहेत का पाहावे लागतील. छेद समान आहेत <clears throat> आणि छेद समान असल्यामुळे अंशांशांची वजाबाकी अंशस्थानी लिहायची आहे. आणि इथे पहा, अंशांशांची वजाबाकी अंशस्थानी म्हणजेच 1 वजा साईनचा चौथा घात ए आणि छेद आहे तसा लिहायचा आहे समान असल्यामुळं कॉसचा चौथा घात ए वजा पुढचा भाग आहे तसा लिहितो 2 साइन वर्ग ए छेद कॉस वर्ग ए, कॉस वर्ग ए. ओके, आता पुढे काय करायचं आहे पहा, बरोबर. हा, आता इथे हे आपण सूत्राच्या रूपात लिहिणार आहोत, म्हणजे हा 1 चा वर्ग आहे आणि हा साइन वर्ग ए चा वर्ग आहे. पहा मी लिहिताना कसं लिहितोय, हा 1 म्हणजे 1 चा वर्ग आहे वजा हा साईनचा चौथा घात ए म्हणजेच साईन वर्ग ए चा वर्ग. पहा, मी लिहिताना हे थोडस कसं लिहिलेलं आहे. साईनचा चौथा घात ए म्हणजे साईन वर्ग ए चा वर्ग, वर्गाचा वर्ग आहे. हे असं आपण का लिहिलं? तर इथे दोन वर्गांची वजाबाकी येते पहा आणि आपल्याला पुढचं सूत्र वापरता येतं. तर छेद इथे लिहितोय मी आता, छेद कॉसचा चौथा घात ए, कॉसचा चौथा घात ए. पुढचा भाग वजा हा आहे तसाच लिहायचा आहे, साईन वर्ग ए छेद कॉस वर्ग ए, छेद कॉस वर्ग ए. आता इथे आपल्याला सूत्र वापरायचं आहे. हे का असं ऍडजस्टमेंट केली आपण? तर आपल्याला सूत्र माहिती आहे पहा, ए वर्ग वजा बी वर्ग जर असेल दोन पदांच्या वर्गांची वजाबाकी, तर एका कंसात त्या दोन पदांची बेरीज घेतो आपण आणि दुसऱ्या कंसात त्या पदांची वजाबाकी घेतो. तर याचा आपल्याला आता इथे वापर करायचा आहे. दोन पदांच्या वर्गांची वजाबाकी आहे, त्यामुळे आपल्याला एका कंसात त्यांची बेरीज घ्यायची आहे आणि दुसऱ्या कंसात आपल्याला त्यांची वजाबाकी घ्यायची आहे. पहा आता कसं येईल, जस्ट मिनिट. हा, तर आता इथे बरोबर पहा, एका कंसात एक अधिक एक अधिक साइन वर्ग ए पहिल्या कंसात आणि दुसऱ्या कंसात एक वजा साइन वर्ग ए, साइन वर्ग ए आणि छेद आहे तसा लिहायचा आहे कॉसचा चौथा घात ए आणि हा पुढचा भाग आहे तो आहे तसाच लिहायचा आहे, म्हणजे 2 साइन वर्ग ए छेद कॉस वर्ग ए, छेद कॉस वर्ग ए. पुढचा भाग मी आहे तसाच लिहिलेला आहे, हे लक्षात घ्या.
एकसारखं कणाला जोरात.
ओके, आता पुढे कसं सोडवायचं आहे पहा.
आवाज फोनवर. एक थेंब पाणी चमचा ना उलटी काढला.
आता नेक्स्ट स्टेप. आता पुढचं सोडवत असताना आपल्याला इथे काय करायचं आहे पहा. थोडीशी जागा तयार करतो इथे. हे कारण जे आहे ते इथे कंसात लिहायचं आहे, हे लक्षात ठेवा. आता हे मी तात्पुरतं इथे मी स्क्रीन रिकामी करतोय, सगळं उत्तर एकत्र डोळ्यासमोर यावं म्हणून, पेज न बदलता एकाच ठिकाणी उत्तर यावं डोळ्यासमोर म्हणून. तर पहा आता आपल्याला काय करायचं आहे पुढचा भाग इकडे आपण सोडवू.
आता पुढची पायरी पहा. बरोबर. हा, आता इथे आपल्या लक्षात यायला पाहिजे, हे 1 वजा साइन वर्ग ए, 1 वजा साइन वर्ग ए ची जी किंमत आहे ती कॉस वर्ग ए येते का पहा. तर साइन वर्ग ए, साइन वर्ग ए अधिक कॉस वर्ग ए बरोबर 1, हे आपल्याला त्रिकोणमितीय नित्य समानता झालेली आहे. याच्या आधारे हे साइन वर्ग ए आहेत ते त्या बाजूला न्यायचे. आपल्याला काय न्यायचे आहेत बघ, कॉस वर्ग ए आहेत ते त्या बाजूला न्यायचे आहेत. हे कॉस वर्ग ए आहेत या बाजूला न्यायचे, म्हणजे आपल्याला हा एक मिनिट, इथे काय दिलंय, 1 वजा साइन वर्ग ए आहे, त्यामुळे साइन वर्ग ए त्या बाजूला न्यायची. पहा, म्हणून कॉस वर्ग ए बरोबर हे 1 वजा साइन वर्ग ए, साइन वर्ग ए. बघा, हे तुमच्या लक्षात आले का? तर इथे आता आपल्याला काय करायचं आहे पहा, कोणाची किंमत ठेवायची आहे, तर इथे 1 वजा साइन वर्ग ए ची किंमत आपल्याला ठेवायची आहे कॉस वर्ग ए. किंमत काय ठेवायची आहे, कॉस वर्ग ए. आता ती आपल्याला इथे किंमत ठेवायची आहे. पहा, इथे 1 अधिक साइन वर्ग ए आहे तसं लिहितो मी. पहा, अंशस्थानी 1 अधिक साइन वर्ग ए, पहिला कंस आहे तसा ठेवलेला आहे. दुसऱ्या कंसाची किंमत ठेवायची आहे 1 वजा साइन वर्ग ए बरोबर कॉस वर्ग ए आहे, त्यामुळे इथे याला गुणिले कॉस वर्ग ए, कॉस वर्ग ए. इथे गुणिले लिहिलं तरी चालते किंवा डॉट दिला तरी गुणिले असा त्याचा अर्थ होतो. छेद कॉसचा चौथा घात ए आहे तसा लिहितो, कॉसचा चौथा घात ए. पुढचा भाग जो आहे तो आहे तसाच लिहायचा आहे, म्हणजेच 2 साइन वर्ग ए, 2 साइन वर्ग ए छेद कॉस वर्ग ए, कॉस वर्ग ए. आता इथे सगळ्यात महत्वाचं <clears throat> तुमच्या लक्षात येते का पहा, तर इथे हे कॉस वर्ग ए, हे कॉस वर्ग ए आणि याच्यातले कॉस वर्ग ए जाणार आहेत, याच्यातले 4 आहेत तर त्यातले 2 जाणार, म्हणजे इथे राहणार कॉस वर्ग ए, इथे राहणार कॉस वर्ग ए. इथे वरती हे पहा, एक कॉस वर्ग ए नी भागलं, इथे 1 आलं, इथे कॉस वर्ग ए नी भागलं, राहिले काय, कॉस वर्ग ए राहिले, हे लक्षात घ्या. आता पुढची पायरी पहा, सोपं रूप दिल्यानंतर काय मिळालं ते लिहितोय मी. 1 अधिक साइन वर्ग ए कंसात आहे तसे ठेवलेले आहेत, छेद हे कॉस वर्ग ए, कॉस वर्ग ए आणि वजा इथे 2 साइन वर्ग ए छेद कॉस वर्ग ए, छेद कॉस वर्ग ए. आता याची आपण वजाबाकी करू शकतो पहा, का तर छेद समान आहेत, इथे छेद समान आहेत म्हणून आपण इथे अंशांशांची वजाबाकी अंशस्थानी करायची आणि छेद आहे तसा लिहायचा आहे. इथे पहा 1 अधिक साइन वर्ग ए वजा 2 साइन वर्ग ए, 2 साइन वर्ग ए आणि छेद कॉस वर्ग ए, कॉस वर्ग ए हा छेद मिळाला, जो आहे कॉमन तो लिहिलेला आहे. आता पुढची स्टेप पहा. आता पुढच्या स्टेप मध्ये काय करायचं आहे, हे अधिक साइन वर्ग ए आणि हे वजा 2 साइन वर्ग ए. जसं आपण इथे याची वजाबाकी आपल्याला करायची आहे, एक्स वजा 2 एक्स कसं करतो, एक्स वजा 2 एक्स म्हणजे हे वजा एक्स राहतात, लक्षात ठेवा. चिन्ह भिन्न आहेत, 2 मधून 1 गेले 1 राहिले आणि मोठ्या संख्येचे चिन्ह वजा आहे, त्यामुळे वजा 1 एक्स, वजा 1 एक्स म्हणजेच वजा एक्स करतो आपण. तर तसंच आपल्याला इथे करायचं आहे. तर ह्या अंश आहे तसा मी लिहितो अगोदर, अंश म्हणजे 1 आहे तसे लिहितो 1. आता इथे पहा साइन वर्ग ए वजा 2 साइन वर्ग ए, इथे कसं सांगितलं तुम्हाला एक्स वजा 2 एक्स वजा एक्स येतात, किंवा इथे एक्स वर्ग करा, वर्ग केला तरी सुद्धा एक्स वर्ग वजा 2 एक्स वर्ग वजा एक्स वर्ग येतात पहा. तर त्यानुसार इथे साइन वर्ग ए आणि वजा 2 साइन वर्ग ए, तर वजा साइन वर्ग ए येतील, वजा साइन वर्ग ए पहा आणि छेद कॉस वर्ग ए, छेद कॉस वर्ग ए. ओके. तर आता पुन्हा पहा इथे 1 वजा साइन वर्ग ए ची किंमत आपल्याला इथे ठेवायची आहे. 1 वजा साइन वर्ग ए ची किंमत इथे आहे पहा, आपण काढलेली आहे, लक्षात येते का? साइन स्क्वेअर ए अधिक कॉस स्क्वेअर ए बरोबर 1, म्हणजे इथे आपल्याला हे साइन स्क्वेअर ए इकडे नेले तर 1 वजा साइन वर्ग ए बरोबर कॉस वर्ग ए येतात पहा. म्हणजे 1 वजा साइन वर्ग ए ची किंमत आपल्याला इथे कॉस वर्ग ए ठेवायची आहे, म्हणजे अंशाची किंमत कॉस वर्ग ए येणार, कॉस वर्ग ए छेद कॉस वर्ग ए, कॉस वर्ग ए. का तर इथे आपण कारण हे लिहू शकतो इथे. ओके, हा, तर आता इथे आपल्याला अंश आणि छेद समान मिळालेला आहे. पहा, अंश आणि छेद समान मिळालेला आहे आणि अंश आणि छेद जर समान असेल तर उत्तर 1 येतं. त्याच राशीला त्याच राशीने भागलेला आहे, त्यामुळे उत्तर येणार आहे 1. आणि हीच आपल्याला उजवी बाजू मिळालेली आहे, बरोबर उजवी बाजू म्हणजेच RHS बरोबर RHS. म्हणजेच आपल्याला इथे काय मिळालं पहा, LHS बरोबर RHS मिळालं, LHS बरोबर RHS. आणि जे आपल्याला इथे सिद्ध करायला सांगितलेलं होतं ते सिद्ध झालेलं आहे, ते शेवटी लास्टला इथे लिहायचं आहे. ओके, हा, तर हे उदाहरण मोठं आहे थोडं, तर याचा सराव करायचा आहे. आणि जिथे कारण लिहायला सांगितले इथे कारण मगाशी आपण लिहिलं होतं स्क्रीनवर एकत्र दिसण्यासाठी ते आपण डिलीट केलं. तर हा एवढा पार्ट सगळा एकत्र आपल्याला उत्तरामध्ये लिहिता येणं गरजेचं आहे. तिथे एक रिझन आहे, ते रिझन सुद्धा लिहायचं आहे. ओके, हा.